आज आपल्या Pragati gruh udyogमध्ये बीड येथून अ, ह्या मॅडम आल्या आहेत. आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊयात आज त्या Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आल्यात. नमस्कार मॅडम, काय नाव मॅडम आपलं?
नमस्कार. अ, माझं नाव सुरेखा सावंत आणि मी बीडवरून आलेले आहे.
ओके. आज Pragati gruh udyogमध्ये कशासाठी आलात मॅडम?
अ, मला मी प्रगती उद्योग हा यूट्यूबवर बघितला आणि मला ते असं चांगलं वाटलं आणि म्हणून भेट देण्यासाठी मी इथं आले मशीन घेण्यासाठी.
ओके. कोणती मशीन बघितली मॅडम?
अ, समयवातीची मशीन बघितली.
कशी वाटली मॅडम तुम्हाला मशीन?
चांगली वाट चांगली वाटली.
त्याच्यावरती वर्क कसं वाटलं?
अं, चांगलं वाटलं आणि म्हणून मी ती मशीन पण खरेदी केली.
ओके.
हो.
आता तुम्ही त्याच्यावरती काम करणार आहात त्या मशीनवरती. इथे तुम्हाला आल्यानंतर म्हणजे ऑफिसला तुम्ही आज भेट दिली Pragati gruh udyogला, कसं वाटलं?
अ, खूप छान वाटलं आणि म्हणूनच मी ती मशीन खरेदी केली, मशीन बघून आणि हो, भेट दिल्याच्या नंतर.
हं. अच्छा. तर Pragati gruh udyog हे नाव तुम्ही कुठं ऐकलं होतं?
अ, हे मी यूट्यूबवर स सर्च करून ब पाहिलं आणि त्याच्यावर पाहिलं यूट्यूबवर. हां.
यूट्यूबवरनंच तुम्ही बघितलं, मॅडमचे सरांचे व्हिडिओ बघितले.
हो, हो.
मॅडम, तुम्हाला असं अ, का वाटलं की Pragati gruh udyogमध्ये येऊन आणि आपण मशीन्स घ्यायला हव्यात?
का कारण अ, मला पहिल्यापासून असं आवडतं की काहीतरी उद्योग करावा, म्हणून मी यूट्यूबवर सर्च करीत होते कोणता तरी उद्योग बघावा, तर मला प्रगती उद्योग हा व्हिडिओ मॅडमचे सरांचे दिसले आणि मग वाटलं की जाऊन आपण तिथं स्वतः जाऊन भेट द्यावी आणि बघावं आणि ते मशीन कसे आहे ते आपण स्वतःच जाऊन बघावं आणि मग नंतर पुढचा उद्योग सुरू करावा.
ओके. अच्छा.
हां.
अ, मॅडम, आपले अ, काही कस्टमर्स आहेत ज्यांना मशीन्स वगैरे घ्यायच्या, ज्या सर्च करतायत, तर त्यांना कुठेतरी असं मनातून वाटतं की खरंच आहे का Pragati gruh udyog, की खरंच आपल्याला सपोर्ट होईल का, त्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, उद्योगच करायचे आणि त्यामुळं मी अगोदर असं ठरवलं की मी स्वतः अगोदर उद्योग करणार आणि मला काय प्रॉफिट होईल असं मी स्वतः त्यांना जाऊन सांगून मी त्यांना प्रगती उद्योगमध्ये आणीन आणि त्यांना मशीन घ्यायला लावेन असं.
ओके.
हो.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज Pragati gruh udyogमध्ये आला, तुमचं स्वतःचा आज बिझनेस सुरू करतायत, त्या बिझनेससाठी तुम्हाला आमच्याकडनं खूप शुभेच्छा आणि तुमचाही बिझनेस पुढे वाढो आणि आमच्यासोबत तुम्ही कंटिन्यू करा काम.
हो. धन्यवाद. हो.
त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हो, धन्यवाद madam.
Thank you madam.
Thank you.